जय शिवराय भावांनो, तर आपल्या आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज जे आहे ते मी लोणंदमध्ये आहे आणि सध्याच आत्ताच थोड्या वेळात पावसाचं जोरदार आणि खतरनाक असं बरसात झाली आहे आणि आत्ता मी थांबलेलो आहे. बघू शकता लोणंदमध्ये पाणी रस्त्यावरती वाहिलेलं आहे, बघू शकता. त्याचप्रमाणे आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि पाऊस येत आहे आता पण थोडा थोडा येतोय. याच्या अगोदर एकदम खतरनाक आणि जोरात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे एकदम खतरनाकमध्ये पावसाचं नियोजन होतं. साफ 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 बघू शकता एकदम कसं खतरनाकमध्ये पाणी साठलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे आहे पाऊस जोरात झाला आणि आमच्या इकडे पावसाने लवकरच आगमन केलं असं म्हणायचं लागेल. तर एकदम खतरनाकमध्ये विषय हार्डमध्ये काम झाले मित्रांनो, बघू शकता तुम्ही पाठीमागून गाडीत आहेत आणि टू व्हीलरवरती चाललो आहे. बघू शकता मित्रांनो मागं बसलेलो आहे. तर बऱ्याच दिवस झाला व्हिडिओ काढला नव्हता, तर त्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ काढूया. तर ब्लॉग जे आहे ते आपले कंटिन्यू येत राहतील आतापासून. लवकरच आपला नेक्स्ट ब्लॉग येईल, तोपर्यंत आपलं ब्लॉग चॅनल जे आहे ते पाहत राहा. आणि चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला ब्लॉगचा चॅनल आहे तो सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपलं पाहत राहा ब्लॉग चॅनल Akshay Thombare.
चला, लग्न लागलंय, लग्न लागलेलं आहे आणि अशा प्रकारे झालेलं आहे नियोजन. टांग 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 आहे आहे. लावड्याने.